अंतरवाली सराटीत आज मराठा समाजाची महाबैठक. मराठा आरक्षणासाठी मुंबईत जाण्याच्या नियोजनाबाबत बैठकीत चर्चा. थोड्याच वेळात बैठकीला होणार सुरुवात. मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने अंतरवाली सराटीत दाखल. जालन्याच्या अंतरवाली सराटीत आज मराठा समाजाची महाबैठक आयोजित करण्यात आली असून ही बैठक दुपारी साडेबारा वाजता सुरू झाली आहे. म- मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा चलो मुंबईचा नारा दिला असून येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईकडे प्रस्थान करणार आहे. त्या अनुषंगाने आज अंतरवाली सराटीत जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाची महाबैठक ही सुरू झाली असून आता सुरुवात झाली आहे. या बैठकीत मुंबईत जाण्याच्या नियोजनाबाबत चर्चा केली जाणार आहे. अवघ्या थोड्या वेळात बैठकीमध्ये सर्व मान्यवर चर्चा करणार आहे. या बैठकीसाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा बांधव अंतरवाली सराटीत दाखल झाले आहेत. यावेळी जोरदार घोषणाबाजी देण्यात आली.
साऊंड सिस्टीम साठी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. एक मराठा आरक्षण आमच्या हक्का, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? कोण महाराष्ट्राचा नाही सना. कोण आला रे, कोण आला? हिंदुस्थानचा वाघ कोण आला?